Vanchit Bahujan आघाडीच्या आठ उमेदवारांची यादी बुधवारी prakash Ambedkar यांनी जाहीर केली. Manoj jharange आणि ओबीसी महासंघाचे नेते प्रकाश शेंडगे यांच्याशी चर्चा करून पुढील यादी जाहीर करू असे prakash Ambedkar म्हणाले. उर्वरित यादी दोन एप्रिलपर्यंत जाहीर करण्यात येईल. नागपूरमधून काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देत मविआमधील सहभागाला त्यांनी पूर्णविराम दिला. मात्र त्याचबरोबर काँग्रेसबरोबर आघाडीचे गूढ त्यांनी कायम ठेवले आहे. पहिल्या टप्प्यातील वंचितच्या उमेदवारांना Manoj jharange यांचे समर्थन आहे. याबाबत मंगळवारी त्यांच्यासोबत चर्चा झाल्याचे prakash Ambedkar यांनी सांगितले. prakash Ambedkar यांचे उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत. अकोल्यामधून स्वतः prakash Ambedkar उमेदवारी लढवणार आहेत. भंडारा गोंदियामधून संजय गजानंद केवट यांना उमेदवारी. गडचिरोलीमधून हितेश पांडुरंग मडावी यांना उमेदवारी. चंद्रपूरमधून राजेश वारलुजी बेले यांना उमेदवारी. बुलढाण्यामधून वसंत राजाराम मगर यांना उमेदवारी. अमरावतीमधून प्राजक्ता पिल्लेवान यांना तिकीट देण्यात आलंय. वर्धामधून राजेश साळुंके यांना तिकीट देण्यात आलंय. यवतमाळ येथून सुभाष खेमसिंग पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे.